की मारा बुवा मारा बुवा याला आणि धेड्याला बाहेर काढा, धेड्याला बाहेर काढा असं म्हणून म्हणून सर मला खूप लुचले ह्या लोकांनी. सगळे एक नव्हते, खूप होते, मला लय लुचून काढले, खूप मारलं मला.
कसं पाहिजे? मारलं मार.
आणि मी पोरालाही मारलं, मी नवऱ्यालाही मारलं, सगळ्याला मारलं सर. ते एक नव्हते एक मोजाय होते का सगळं तांडव उलटला होता सर माझ्याजवळ. कोणता एकही नव्हतं की कोणाला काय म्हणू, कोणाला कोणाला ओळखू सर. एवढ्या जणांना मला मारलं, मी आपल्या लेकराला मारलं, मी नवऱ्याला मारलं.
सावरगाव बंगला येथील दलित कुटुंबाला घरात घुसून बेदम मारहाण, घटना सांगताना महिलेचे अश्रू अनावर. पुसद शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीतील सावरगाव बंगला येथे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एका दलित कुटुंबावर तांड्यातील व्यक्तींमार्फत घरात घुसून मारहाण करण्यात आली. या दरम्यान महिलेसोबत सुद्धा ओढताण व शिवीगाळ करण्यात आली असल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी खंडाळा पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास सावरगाव बंगला येथील फिर्यादी सचिन बबन मनवर वय चोवीस वर्ष हा त्याचे वडील बबन नारायण मनवर, आई आम्रपाली बबन मनवर व भाऊ विशाल बबन मनवर वय वीस वर्ष यांच्यासोबत राहतो. फिर्यादीचा भाऊ विशाल व गावातील ओंकार अमोल साखरे हे मित्र असल्याने नेहमी सोबत राहत असतात. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास फिर्यादीचा भाऊ विशाल बबन मनवर व त्याचा मित्र ओंकार अमोल साखरे याचे सावरगाव बंगला येथीलच हेमंत विनोद राठोड वय वीस वर्ष व त्याचे मित्र यांच्यासोबत भांडण झाली. त्यानंतर फिर्यादीच्या घरी तांड्यामधील हेमंत विनोद राठोड वय वीस वर्ष, विनायक विलास राठोड वय सत्तावीस वर्ष, सोनू संतोष चव्हाण वय बावीस वर्ष, ईश्वर सुभाष राठोड वय एकोणतीस वर्ष, पंजाब सपुतराव चव्हाण, आकाश संतोष चव्हाण, विशाल विलास राठोड, पवन पंजाब चव्हाण, सुशील संदीप राठोड व इतर नऊ ते दहा तांड्यातील बंजारा समाजाची लोक सर्व राहणार सावरगाव बंगला हे फिर्यादीच्या घरी आले व तुझा भाऊ विशाल कुठे आहे असे हेमंत राठोड याने विचारले. तुझ्या भावाने माझे डोके फोडले आहे.
यावेळी फिर्यादीमार्फत नकार दिल्या कारणाने हेमंत राठोड याने शिवेगाळ करीत थापडबुक्क्याने मारहाण केली. तसेच फिर्यादीच्या वडिलांना विनायक राठोड याने त्याच्या हातातील काठीने पाठीवर मारहाण करून सोनू चव्हाण, ईश्वर राठोड, पंजाब चव्हाण, आकाश चव्हाण, विशाल राठोड, सुशील राठोड यांनी फिर्यादीच्या वडिलाच्या छातीवर, पाठीवर, हातावर, खांद्यावर, डोक्यावर बुक्कीने मारहाण केली. फिर्यादीची आई सौ आम्रपाली बबन मनवर ही परिस्थिती आवरण्यास येऊ लागल्याने त्यांच्याबरोबर सुद्धा ओढताण व लोटालोट करून शिवीगाळ केली. अशा फिर्यादीवरून हेमंत विनोद राठोड, विनायक विलास राठोड, सोनू संतोष चव्हाण, ईश्वर सुभाष राठोड, पंजाब सपुतराव चव्हाण, आकाश संतोष चव्हाण, विशाल विलास राठोड, पवन पंजाब चव्हाण, सुशील संदीप राठोड व इतर नऊ ते दहा आरोपी सर्व राहणार सावरगाव बंगला यांच्या विरुद्ध खंडाळा पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे अकरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद मधील कलम तीन एक आर, तीन एक एस, तीन दोन व्ही ए अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर घटनेचा तपास पुसद डीवायएसपी हर्षवर्धन बिजे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
माझं नाव आम्रपाली आहे, माझ्या नवऱ्याचं नाव बबन आहे आणि नाव मनोहर आहे. मी राहणार सावरगावची आहे. साहेब, आम्ही गुरुवार गुरुवार दिवस होता, आम्ही सगळे जेवून झोपलो होतो. अं, झोपलो होतो तर त्यानं काय केलं, येऊन नाही का आले एक अचानक ना त्यानं असा हल्लाच केला आमच्यावर, सगळ्यालाच मारलं. आधी नवऱ्याला मारलं, मग माझ्या पोराला मारलं. असं मार यायला वडायला गेलो तर या- यालाही मारून फेकून द्यायले, त्याला वडायला त्याला फेकून द्यायले. साहेब, अशी परिस्थिती. आणि मी धरायला गेलो की नुसतं छाडछड छाडछड करायले सर, सगळ्याला ओढून काढायले तर की मारा बुवा मारा बुवा, यायला आणि देड्याला बाहेर काढा, देड्याला बाहेर काढा, असं म्हणून म्हणून सर मला खूप लुचलं ह्या लोकांना. सगळे एक नव्हते, खूप होते आणि मला लय लुचून काढले, खूप मारलं मला.
कसं पाहिजे? मारलं मार.
आणि मी पोरालाही मारलं, मी नवऱ्यालाही मारलं, सगळ्याला मारलं सर. ते एक नव्हते एक मोजाय होते का, सगळं तांडा उलटला होता सर माझ्याजवळ. कोणतं एकही नव्हतं की कोणाला काय म्हणू, कोणाला कोणाला ओळखू सर. एवढ्या जणांना मला मारलं, मी आपल्या लेकराला मारलं, मी नवऱ्याला मारलं, सगळ्याला मारलं सर. तिघ जण होतो घरात, एक लहान मुलगी होती, तिला पण असे धरू धरू ओढायले तर सर. काय केले असतं, मी लोकांच्या तिथून पोरगी आणली होती नांदायसाठी, नांदच्या घरून घरी आणली होती.
असे छाडछीड केले साहेब या लोकांना. मला खूप मारलं. म्या नवऱ्याला मारलं, म्या नवऱ्याला मारलं, म्या लेकराला मारलं, सगळ्याला वाढून घरात रोड ओढून मारलं.
कपड्याची सोय ठेवली, कपड्याची सोय ठेवली.
कपड्याची सोय नाही ठेवली, काहीच ठेवली नाही सर त्यांनी. नुसतं वडावडी वडावडी वडावडीच केली ते. सगळ्याला मारलं, कोणीच ठेवलं नाही.